नमस्कार, मी निकिता सावंत. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक Arun Andhale patil. भारताने पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक केला आणि जगामध्ये एकच चर्चा सुरू झाली की पाकिस्तान न्यूक्लिअर बॉक्सचा वापर करेल का आणि पाकिस्तानी जर न्यूक्लिअर बॉम्बचा वापर केला तर कशा प्रकारचे नुकसान होऊ शकते, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. पाकिस्तान भारताला याच अणुबॉम्बच्या धमक्या देतोय. अणुबॉम्ब खेळणं वाटते का? या न्यूक्लिअर बॉम्बच्या रेडिएशने स्वतः पाकिस्तानलाच किती नुकसान होणार आहे, किती लाखो लोक मरतील, किती करोडो लोक मरण मागतील याची कल्पनाही या लोकांना नाही. न्यूक्लिअर बॉम्ब फुटला तर कल्पनेच्या पलीकडचा विनाश होतो याची आपण कल्पनाही करू शकत नाही. असा विनाश या व्हिडिओमधून अण्वस्त्र अनुभव न्यूक्लिअर बॉम्ब यांच्या विनाशाविषयी आपण बोलू. हा व्हिडिओ जरा डिस्टर्बिंग असू शकतो, पण तुम्हालाही माहिती असणं आवश्यक आहे म्हणून हा आजचा खास व्हिडिओ बनवतोय. नमस्कार, तर अणुबॉम्बचा जर प्रयोग केला तर काय होऊ शकतं सोप्या शब्दात सांगते. अगदी सोप्या शब्दांमध्ये काही सेकंदात चालत्या फिरत्या माणसांची करोडो माणस हवेत विरघळून जातील, इतका भयानक परिणाम होईल. समजा दिल्ली हे सेंटर आहे, तर जिथे बॉम्ब फुटला तर त्या सेंटरपासून 1.5 ते 2 किलोमीटर पर्यंत सगळं काही नष्ट. सगळं म्हणजे लोकांसाठी दगड, झाड, माणसं, इमारती सगळं काही हे असून नसल्यासारखं होईल. जेव्हा बॉम्ब पडतो तेव्हा जी हीट तयार होते, गरमी, ती सूर्याच्या मध्यभागामध्ये जे टेम्परेचर असतात त्याच्या 10 पट अधिक असतात. म्हणजे सूर्याच्या टेम्परेचरच्या 10 पट. सूर्याचे टेम्परेचर साधारणतः 1.5 कोटी डिग्री सेल्सिअस असतं. आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये 40 डिग्रीमध्ये घाम फुटतो, आपली तगमग होते. सूर्याचे तापमान 1.5 कोटी डिग्री सेल्सिअस असतं आणि न्यूक्लिअर बॉम्ब फुटल्यानंतर जमिनीचा आणि ज्या भागांमध्ये बॉम्ब पडलाय त्या भागाचा टेम्परेचर 10 कोटी डिग्री सेल्सिअसपर्यंत जातात. मग नेमका किती विनाश होईल? जगातली सगळ्यात ठळक गोष्ट आहे हिरा, जो वितळवण्यासाठी साधारणतः 4000 अंश तापमान लागतात. हिरा हा लावामध्ये सुद्धा वितळत नाही. या भागाचे टेम्परेचर 2500 डिग्री सेल्सिअस या हीटमध्ये वाफ होऊन जाईल, नष्ट होईल. आणि हा प्लस झाल्यानंतर काहीशे किलोमीटरवरच्या लोकांनी जो प्रकाश पडेल तो जर बघितला तर ते कायमचे आंधळे होते. हा अणुबॉम्ब पडला तर सेंटरपासून 3 ते 5 किलोमीटरपर्यंत हे सगळं होईल. आता त्याच्या पलीकडे म्हणजे 20, 25, 50, 100, 200 किलोमीटर वरती जे लोक राहतात त्यांच्या अंगावरची कातडी गळून पडेल. भारताची लोकसंख्या पाहता कितीतरी कोटी लोकांची स्किन कातडी गळून पडेल इतकी हीट तयार होते. त्याच्याही पलीकडे 200, 500, 1000 किलोमीटर पर्यंतची लोक ही रेडिओ ॲक्टिव्ह बनतील, म्हणजे ते म्हणतील की आम्ही मेलो का नाही, आम्ही जिवंत का राहिलो, लोक मरण मागतील. त्याच्याही पलीकडे 250 किलोमीटर वरची लोक रेडिओ ॲक्टिव्ह मृतदेह बनतील, म्हणजे ते म्हणतील आम्ही का नाही मेलो, मेलो असतो तर बरं झालं असतं. न्यूक्लिअर बॉम्ब पडल्यानंतर माणसं मरतातच, पण त्यानंतर 24 तासांनी मृतदेहाचे खच पडायला सुरुवात होते. ज्यावेळेस आपल्याला दिसतात ना सिनेमांमध्ये आवाज एवढा असतो की शेकडो किलोमीटरपर्यंत. माणूस साधारणतः 100 ते 120 डेसिबलचा आवाज आपल्या कानांनी सहन करू शकतो. या स्फोटाचा आवाज 300 डेसिबलपेक्षाही अधिक असतो. तुमच्या कानाचे पडदे सोडा, कानातून रक्त येईल इतका भयानक प्रकार असतो. शेकडो किलोमीटर वरची हजारो लोक या आवाजान हार्ट अटॅकन मरतील. सगळीकडे हवेत फक्त काळा रंग असतो. त्या हवेमध्ये श्वास घेणारा माणूस 24 तासात मारतो. यावर कोणताही उपाय नाही. सगळीकडे काळा विषारी थर, श्वास घेतला मृत्यू अटळ.
हे काही फक्त काही तास काही दिवस राहत नाही. पुढच्या 10 वर्षांनी जरी तुम्ही तिथल्या मातीला जरी हात लावला तरी देखील तुमचा जीव जातो. या रेडिएशनच्या संपर्कातले लोक अपंग होतात. त्यांच्या हजारो पिढ्या, मी हजारो पिढ्या हा शब्द अतिशय युक्ती म्हणून वापरत नाहीये, कारण या सगळ्याचे परिणाम पुढची 3000 वर्ष तिथल्या लोकांना भोगावे लागतात. इथली जमीन, माती, हवा, पाणी सगळं विषारी बनतात. नद्यांमध्ये पाण्याच्या ऐवजी विष वाहत. अणुबॉम्बचा स्फोट होणं हे एक प्रदूषण आहे. मेले ते परवडले, जिवंत असतील त्यांना जगणं तर सोडून द्या, मरणही धड मिळणार नाही. काय परिस्थिती होईल याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. आणि पाकिस्तान सारखा देश येता जाता अणुबॉम्बची भीती दाखवतोय. अमेरिकेने जपानवरती न्यूक्लिअर बॉम्ब टाकले, त्यांचे देश हजार कोस एकमेकापासून दूर होते. आता यांना कळत नाही की यांच्या आणि आपल्या सीमेमध्ये फक्त एका तारेचं अंतर आहे. असा न्यूक्लिअर बॉम्ब फोडला तर तुम्ही तरी वाचणार आहात का? हवेला पाण्याला बॉर्डर नसते हे समजणे एवढा विवेक असावा लागतो. जगाच्या इतिहासामध्ये अणुबॉम्बचा पहिला आणि शेवटचा प्रयोग जपानवरती झाला होता. तो अमेरिकेने केला होता. जनावर सुद्धा अशी वागत नाही जशी माणसं वागतात. एका क्षणात लाखो लोकांचे मृतदेह पडले हे अमेरिकेने केले, जी अमेरिका आता शांतिदूत बनलेली आहे. 16 जुलै 1945 या रोजी अमेरिकेने अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली. जे रॉबर्ट ओपनहायमर या राक्षसाने अणुबॉम्बचा शोध लावला. तुम्ही ओपनहायमर हा सिनेमा बघितला का? नसेल बघितला तर नक्की बघा. तुम्हाला सगळी कथा समजेल की अमेरिकेने क्लिअर टेस्ट कशा पद्धतीने केली. 16 जुलैला 1945 रोजी यशस्वी टेस्ट झाली आणि ठरलं एका क्षणात जापनीज लोकांना उडवायच. पुढच्या 20 दिवसात 6 ऑगस्टला आणि 9 ऑगस्टला हिरोशिमा आणि नागासाकी यावरती बॉम्ब टाकण्यात आले. त्यानंतर जो विनाश झाला, जगाच्या इतिहासात असं कधीच घडलं नाही. 2 बॉम्ब पडले, 2,36,000 लोक मारले गेले. विचार करा, 1945 साल, तेव्हा लोकसंख्या किती कमी असायची. तेव्हा 2.25 लाख लोक मारले जाणार किती भयंकर आहे. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. त्यावेळी न्यूक्लिअर बॉम्बमध्ये 64 किलो म्हणजे साधारणतः एका माणसाच्या वजनाचं युरेनियम वापरलेलं होतं. तरी एवढा विनायक झाला. आणि आज भारताकडे किंवा पाकिस्तानकडे जे न्यूक्लियस आहेत ना, ते या तुलनेमध्ये शेकडो पट शक्तिशाली आहेत. म्हणजे आज जर असे बॉम्ब टाकले गेले तर विनाश किती मोठ्या प्रमाणावर होईल याचा विचारही होत नाहीये. हा इतिहास लिहायला भारतातला माणूस असेल ना पाकिस्तानमधला, या पाकिस्तानमधल्या लोकांना अजूनही कळत नाहीये. न्यूक्लिअर बॉम्ब ही माणसाची सर्वात वाह्यात निर्मिती आहे. ओपनहायमरलाच माहीत नव्हतं की तो काय बनवता आहे. जेव्हा त्याने तो सगळा विनाश बघितला तेव्हा त्याने स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतला होता. मी हे काय बनवले, हे काय झाले? आणि हे असं भयंकर अण्वस्त्र एकमेकांना धमक्या देण्यासाठी वापरलं जाणं हे आणखीच वेदनात आहे. हे असे पापी जेहादी राक्षसी विचारांचे शैतानांचे राष्ट्र आपल्या शेजारी आहे व विशेष म्हणजे त्यांचे हितचिंतक भाऊबंद आपल्या हिंदुस्थानात गुन्हा गोविंदाने नांदत आहेत व त्यांची लोकसंख्या अशीच वाढत राहिली तर एक दिवस ते या देशात बहुसंख्य होतील यात शंका नाही. काय बोलायचं? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर इतरांनाही शेअर करा. हा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.